MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कोलकाता येथे शिकाऊ डॉक्टरवर झालेल्या हत्येच्या निषेधार्थ पांढरकवडा डॉक्टर असोसिएशन रस्त्यावर. 9 ऑगस्ट रोजी कोलकाता येथे आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थिनीचा बलात्कार करून निर्घृण खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ पांढरकवडा डॉक्टर असोसिएशनने आंदोलनाची हाक दिली होती. त्यामुळे शनिवारी 17 ऑगस्ट रोजी दिवसभर वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात आली होती. त्यानंतर दुपारी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मयूर कडू यांच्या रुग्णालयापासून मूक मोर्चाची सुरुवात झाली होती. हा मोर्चा शहरात बिरसा मुंडा चौक, इंदिरा गांधी चौक, मेन चौक, रऊफ शाह चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे विविध मार्गाने मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी केळापूर व पोलीस निरीक्षक पांढरकवडा यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व डॉक्टर उपस्थित होते. या मूक मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर व गणेश इसाड यांनी पोलिसांचा मोठा फौज फाटा लावला होता. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.
Calcutta येथे महिला डॉक्टरांसोबत जे झालं त्या घटना ह्या वारंवार घडत आहेत, त्या यानंतर घडायला नको यासाठी आम्ही प्रशासनाला सर्व डॉक्टरांनी मिळून निवेदन दिलेलं आहे. तरी प्रशासनाने योग्य पाऊल उचलून सर्व महिला डॉक्टर आणि सर्व डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न करावे अशी आमची अपेक्षा आहे. जेणेकरून रात्रीपाळीमध्ये अत्यावश्यक रुग्णांना सेवा देताना महिला डॉक्टरांना आपली सुरक्षा करण्यासाठी प्रशासनाची मदत मिळावी यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. आमची अपेक्षा आहे की प्रशासन नक्की याबद्दल विचार करून आमच्या सुरक्षिततेसाठी, डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी योग्य पावलं उचलतील अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद.